Breaking news. चांदशैली घाटात भीषण अपघात, 7 ठार, 17हून अधिक जखमी. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील चांदशैली घाटात झालेल्या भीषण अपघातात 7 जणांचा मृत्यू झाला, तर 17हून अधिक जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. हा अपघात अस्तंबा यात्रेहून परतत असताना झाला. यात्रेवरून परतणारी पिकअप वाहन घाटातील वळणावर नियंत्रण सुटल्याने पलटी झाली, अशी माहिती घटनास्थळावरून मिळाली आहे. अपघातग्रस्त पिकअपमध्ये 40हून अधिक प्रवासी प्रवास करत होते, अशी ही प्राथमिक माहिती पोलीस सूत्रांकडून मिळाली आहे. जखमींना तातडीने तळोदा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यापैकी 7 जणांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले आहे. जखमींमध्ये नंदुरबार तालुक्यातील घोटाणा आणि शहादा तालुक्यातील वैशाली येथील भक्तांचा समावेश असल्याचे समजते. दरम्यान अपघाताची माहिती समजताच तळोदा रुग्णालयात नातेवाईकांचा मोठा जमाव उसळला असून परिसरात हळहळ आणि आक्रोशाचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलीस आणि स्थानिक प्रशासन घटनास्थळी दाखल झाले असून अपघाताचे नेमके कारण शोधण्याचे प्रयत्न सुरू आहेत. Salauddin Lohar, Nandurbar News 24.
मी काय परिस्थिती आहे सध्या?
दीपावलीच्या निमित्तानं या भागातील अस्तंबा ऋषीच्या दर्शनासाठी लोक जात असतात. श्रद्धाळू हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी दर्शन घ्यायला सुरुवात 8 दिवस अगोदरपासून सुरू होते आणि जसे जसे दर्शन झालं तसं खाली ते उतरत असतात. तर या ठिकाणी पिकअप गाडी होती, ती गाडी इकडचे काही श्रद्धाळूंना सोडलं तिने अस्तंभाला आणि तिकडून येताना काही श्रद्धाळू ज्यांचं दर्शन झालं होतं त्यांना घेऊन येत असताना त्या ठिकाणी घाटामध्ये चांदशैली ठिकाण आहे, त्याच्या बाजूला त्या ठिकाणी हा अपघात झाला. गाडी दरीमध्ये कोसळली आणि कोसळली तेव्हा त्या ठिकाणी ऑन the spot 7 प्रेत त्या ठिकाणी जे 7 श्रद्धाळू मृत्युमुखी पडले. त्याच्यानंतर बाकीच्यांना काही इंजुरी झाल्या आहे, त्याच्यामधला एक सिरियस आहे. तळोदा या उपजिल्हा रुग्णालयामध्ये या ठिकाणी 13 जणांना भरती करून घेतले आहे. त्यांची सर्वांची प्रकृती चांगली आहे. त्यांचे काही फ्रॅक्चर झाले, त्या फ्रॅक्चरचे या ठिकाणी रिडक्शन केलं जाईल आणि त्याचबरोबर त्यांनी 15 जण नंदुरबारच्या सिव्हिल हॉस्पिटल आणि मेडिकल कॉलेजमध्ये पाठवले आहे. त्या ठिकाणी ती ट्रीटमेंट होईल आणि त्या ठिकाणी असं माहिती मिळते आहे की एक जण अजून त्या ठिकाणी मृत्युमुखी पडलेला आहे. त्याच्यामध्ये नंदुरबार तालुक्यातील 4 जण घोटाळ्याचे या ठिकाणी मृत्युमुखी पडलेले आहे. एक जण घोटाळ्याचाच आहे, तो पण त्या ठिकाणी मृत्युमुखी पडला नंदुरबारला, अशी माहिती मिळालेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे मृत्युमुखी पडले त्याच्यामध्ये 2 जण काही कोरीचे आहे आणि एक नंदुरबार शहरातील एक तरुण आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी 7 डेड बॉडी आहेत. त्यांचं या ठिकाणी आता थोड्याच वेळात पोस्टमार्टम पूर्ण केलं जाईल आणि त्या श्रद्धाळूंच्या ज्या डेड बॉड्या आहेत त्या डेड बॉड्या त्यांच्या परिवाराला या ठिकाणी सोपवल्या जाईल. काही अडचणी निर्माण झाल्या तर निश्चितच सरकारच्या मार्फत त्यांना सर्वांना मदत, बॉडी घेऊन जाण्यासाठी मदत केली जाईल. आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी एक डेड बॉडी घाले त्याचंसुद्धा लवकरच पोस्टमार्टम करायला सांगू, जेणेकरून ती बॉडी त्या ठिकाणी त्या श्रद्धाळूंना देता येईल आणि आजच त्यांच्या अंत्यविधी करता येतील. अशा पद्धतीने अशी दुर्दैवी घटना घडली की सर्व दर्शन घेऊन येत असताना जे घडलं हे सर्व दुर्दैव आहे. परंतु त्या भागातही बऱ्याच घाटाचीही सुधारणा आम्ही मधल्या काळामध्ये बऱ्यापैकी केलेली आहे. काही ठिकाणी निश्चित पावसामुळे त्या ठिकाणी काही लँडस्लाईड होत असतात, त्याच्यासाठी अजून त्याच्यामध्ये सुधारणा निश्चितपणानं केली जाईल.
नमस्कार, मी आमदार राजेश पाडवी. आज तळोदा तालुक्यामध्ये चांदशैली घाटामध्ये एक भयंकर अपघात झालेला आहे. जे नंदुरबार तालुक्यातले काही भाविक अस्तंबऋषी महाराजांच्या दर्शनासाठी काल गेले होते आणि येताना त्या पिकअप गाडीला घाटामध्ये त्या ठिकाणी अपघात झाला आणि ती गाडी दरीत जाऊन कोसळली. त्यात जवळपास <clears throat> 7 भाविकांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. जवळपास 8 त्यातले भाविक गंभीर जखमी, त्यांना आम्ही नंदुरबार सिव्हिल येथे हलवलेलं आहे आणि अजून काही किरकोळ जखमी त्यांना 9 ते 10 त्यांना तळोदा सिव्हिलला त्या ठिकाणी उपचार सुरू आहेत. आम्ही आणि काही जखमी त्यांना अजून आणण्याचा या ठिकाणी आम्ही प्रयत्न करतोय. आमच्या कलावती फाउंडेशनचे जे ॲम्ब्युलन्स आहे ते आम्ही दिलेले आहे, पोलिसांना आम्ही त्या ठिकाणी पाठवलेलं आहे. मदत कार्य जोरात सुरू आहे. जवळपास त्या पिकअपमध्ये 40 एक लोक त्या ठिकाणी भाविक होते. आम्ही जे जे जखमी त्यांच्यावर खाजगी रुग्णालयात देखील उपचार करतोय. सर्वांच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहोत. जेही दुर्दैवी या ठिकाणी भाविक मृत्युमुखी पडलेले त्यांचं त्या ठिकाणी पोस्टमॉर्टम करून आम्ही त्यांच्या घरापर्यंत त्या ठिकाणी मृतदेह अंत्यविधीसाठी पाठवण्यासाठी आम्ही कलावती पाडवी फाउंडेशन आणि माझ्या परीने मी प्रयत्न करतोय. जेही जखमी असतील त्यांच्या परिवाराने काळजी करू नये. आम्ही कलावती पाडवी फाउंडेशनतर्फे, मी आमदार राजेश पाडवी माझ्यातर्फे सर्व मदत करून आम्ही त्यांना लवकरात लवकर चांगले उपचार करून बरे करू. धन्यवाद.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.